मी शिंदे साहेबाला सांगत होतो, बरेच डाव सांगितलं होतं का तुमचा कोंडी करण्याचा प्रश्न निर्माण हे होईल, कारण शिंदे साहेब एकमात्र मुख्यमंत्री असे होते तर तो सामान्य माणसाचा ताईत बनण्याच्या विचाराची त्यांची वाटचाल होती. दोन वाजता सुद्धा सामान्य माणसाला भेटणारा पहिला मुख्यमंत्री मी पाहत होतोय आणि त्याच्यामुळं भाजपला कदाकाळी असं वाटलं होतं का शिंदे साहेबाला आपण थोडं दाबून ठेवू, पण ते सत्तेत असताना दाबू शकले नाही, कारण त्याचं काम बोलत होतं. त्याच्यानं ते कोंडी करण्याचा प्रयत्न होणारच होता. आखरी भाजपला एक हाती सत्ता घ्यायचीच आहे आणि तो घेणार हे काही ते वाईट नाही, प्रत्येक पक्ष ते करणारच आहे. त्याच्यानं मित्रता किंवा केलेलं काम किंवा असलेले ऋण हे राजकारणात फार पाहिलं जात नाही. काही प्रकार तो दिसतो आहे, कारण यू एममध्ये कारण ते मशीनच आहे आणि ते इलेक्ट्रॉनिक आहे, त्याच्यानं त्याच्यात छेडखानी होतं. मला एक वजन काट्यावाला भेटला आणि बच्चे होते सॉफ्टवेअर त्या वजन काट्याचं मी बनवलेलं आहे. आता वजन काट्याचं सॉफ्टवेअर जर मी बनवलं असेल तर मी ज्याला जे कमांड देईल त्याप्रमाणे तो वजन काटा हलवू शकतं. अर्थातच तुम्ही जर दहा किलो क्विंटलभर जर गहू आणले तर मी ते पंधरा किलो वाढवू शकतो, वीस किलो वाढवू शकतो. तर ती आखरी हे मान्य करावं लागेल. माझं असं म्हणणं आहे का भारतीय जनता पार्टी ही सत्याकडे जाणारी पार्टी म्हणतात, आम्ही सत्य त्यांचं प्रमाण असं ते म्हणतात. इवन मोदीजींना पण ई व्ही एमबद्दल बोललेलं आहे. तर माझं म्हणणं आहे का मशीन जे राहतं ती बटन दाबण्याची प्रोसेस ते तशीच ठेवावी, पण व्ही व्ही पॅट ज्या याच्यातून आम्हाला दिसतं तो व्ही व्ही पॅट बाहेर आला पाहिजे. तुम्ही एक सांगा का या पहिले बॅलेट जे होतं त्या बॅलेटवर समोर एक पावती राहायची, मतदान केंद्र क्रमांक राहायचा, मतदान क्रमांक राहायचा आणि बॅलेटवर एक क्रमांक राहायचा. म्हणजे माझं मत कुठं गेलं ते बॅलेटच्या क्रमांकामुळं मला समजायचं आणि त्या वरच्या पावतीवर पण सही राहायची आणि बॅलेटवरही माझी सही राहायची. आत्ता मला हे मतदान निवडणूक आयोग मला सांगू शकतं का का माझं मतदान कुठं गेलं ते मला सांगा. हा भारतीय राज्यघटनेनं संविधानानं दिलेला अधिकार आहे का मतदानाचा जसा अधिकार आहे तर माझं मतदान कोणाला गेलं तो पाहण्याचा अधिकार आहे, ते निवडणूक आयोग दाखवू शकत नाही. व्ही व्ही पॅट येतं, त्याच्यावर चिन्ह येतं, पण ते कोरं येतं, एवढीशी पावती येतं, पण त्याच्यावर मतदान क्रमांक का टाकत ना तुम्ही? त्याच्यात बाहेर जेव्हा आल्यानंतर ती पावती जेव्हा बाहेर येतं त्याच्यावर सही घ्या, मतदान केंद्र टाका आणि बाहेरच्या बाजूच्या डब्यात ते टाका. हे पूर्ण आम्ही पाहतोय मशीनद्वारे होईल आणि हे मॅन्युअली राहील, म्हणजे वाटलं तर हे मॅन्युअली मोजता येईल. एवढं साधं प्रोसेस राहू दे ना ई व्ही एम मशीन, पण हे पर्याय भाजपनं स्वीकारला पाहिजे. अगर डर नाही है, आपल्याला वाटतं का लोकहित, तुम्ही सांगा महाराष्ट्रामध्ये मी पंचवीस वर्ष राजकारणात आहे, एखाद्या कुठल्या नेत्याला सव्वा लाख दीड लाख मतं भेटायची, आता सरासरी सव्वा लाख दीड लाख मतं आहे, हे कायचं घोतक आहे? लाडकी बहीण असं म्हणता तुम्ही, तर माझ्या मतदारसंघात गारपिटीचे नुकसान भरपाईचे एका एका शेतकऱ्याला तीन तीन लाख रुपये दिले, सहा सहा लाख गेले. इतर मतदारसंघात ते वाटप नाही झाले, पण माझ्याकडे झाले, ते बदलले नाही, त्याचं मत मला भेटलं नाही. हे हा जो प्रकार आहे लाडके बहिणीच्या नावानं जो प्रकार चालू आहे, मला वाटतं पारदर्शकता येणं फार गरजेचं आहे.
विरोधक यासाठी लोक.